दहावीच्या पहिल्याच पेपरला कॉपी, दोन शिक्षकांसह मुख्याध्यापिका अडकल्या, व्हायरल व्हिडिओनंतर गुन्हा दाखल. राज्यात बारावी नंतर आता दहावीच्या देखील परीक्षा सुरू झाल्या असून कॉपीमुक्त अभियानासाठी सरकार व प्रशासनानं कंबर कसली आहे. मात्र तरीही अनेक परीक्षा केंद्राबाहेर विद्यार्थ्यांना कॉपीच्या माध्यमातून मदत करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच जालना जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मराठीचा पेपर फुटल्याची घटना घडली होती. मात्र पेपर फुटला नसल्याचं स्पष्टीकरण बोर्डानं दिलंय. तर दुसरीकडे चक्क शाळेतील शिक्षकच रिक्षात बसून गाईडमधून उत्तरं लिहित असल्याचा एक व्हिडिओ जळगाव जिल्ह्यातील सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आता या प्रकरणी चौकशी केली असता संबंधित व्हिडिओ कुठला आणि व्हिडिओतील शिक्षक व शिक्षिका कोण आहेत याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये एक मुख्याध्यापिका असून दोन शिक्षक आहेत. या सर्वांविरोधात पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेसाठी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत व्हावी या उद्देशानं काही शिक्षक हे उत्तरं लिहून देण्याच्या तयारीत असल्याचा व्हिडिओ जळगाव जिल्ह्यात सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाल्यानं खळबळ उडाली आहे. एका रिक्षात बसून एक शिक्षक आणि दोन महिला शिक्षकांकडून हा कॉपीचा गैरप्रकार होत असल्याचं उघडकीस आलंय. आता व्हायरल व्हिडिओच्या चौकशीनंतर व्हिडिओतील शिक्षिका व शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रिक्षात बसून कॉपी पुरवण्याच्या तयारीत असलेल्या दोन शिक्षिका आणि एका शिक्षकाची क्लिप काल जळगावमधील सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं मोठी खळबळ उडाली होती. जळगाव जिल्ह्याच्या यावल तालुक्यातील किनगाव येथील नेहरू माध्यमिक विद्यालय या परीक्षा केंद्र बाहेरची ही क्लिप असल्याचं निष्पन्न झालंय. या कॉपी पुरवण्याच्या तयारीत असलेल्या दोन शिक्षकांमध्ये एक महिला शिक्षक या सरदार वल्लभभाई पटेल विद्यालयाच्या मुख्याध्यापक असल्याचं समोर आलंय. तर अजून एक शिक्षक यामध्ये प्रश्नसंचातून उत्तरं शोधून तो परीक्षार्थी विद्यार्थ्यांना पुरवण्याच्या उद्देशानं तयारी करत असल्याचा व्हिडिओ दिसून येतोय. या व्हिडिओमुळं शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली असून अशा शिक्षकांवर कारवाई होणार की नाही असा प्रश्न या निमित्तानं समोर आलाय. दरम्यान या क्लिपचा तपास केला असता इयत्ता दहावीच्या मराठीच्या पेपरच्या दिवशी हा प्रकार झाला असल्याचं समोर आलंय. यावरून प्रभारी शिक्षणाधिकारी यांच्या फिर्यादीवरून यावल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानं शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. व्हिडिओत काय दिसतं? महिला पुस्तकातून उत्तर शोधून विद्यार्थ्याला एका कागदावर लिहून देत असल्याचं या क्लिपमध्ये पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ कोणत्या गावचा आहे किंवा कॉपी पुरवण्यासाठी ही उत्तरं लिहून घेतली जात आहेत का, याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध होऊ शकली नाही. मात्र जळगाव जिल्ह्यातील एका परीक्षा केंद्राजवळील ही क्लिप असल्याचं सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानं हा व्हिडिओ चर्चेचा विषय बनलाय.
विशेष म्हणजे रिक्षात बसलेल्या महिला चक्क प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, स्वल्पविराम यांचं उत्तरं शोधून लिहित असल्याचं दिसून येतंय. त्यांच्या हाती नवनीतचं गाईडही पाहायला मिळतंय. म्हणूनच नवनीत हाती आले हो, शिक्षकासोबत कॉपी केली हो, असाच हा प्रकार म्हणता येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.